श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 8वं, संत वाङ्मयातील सोहम, याचा भाग 11वा. सोहम आणि नादश्रवण. एकनाथी भागवतात अध्याय 9व्यामध्ये ध्यानयोगाचं विवेचन केलं गेलंय. ह्या सोहम ध्यानयोगात निरनिराळ्या तऱ्हेचे दशविध अनाहत नाद साधकाला ऐकू येतात. ह्या नादानुसंधानात साधक योगी मग्न होतात, अशा तऱ्हेचं वर्णन एकनाथी भागवतात आलं आहे. लागल्या अनुहाताची ध्वनी ऋणुझुणती दशलक्षणी, नाद उत्पत्तीसी ठावो एक वावो का दुसरा घावो, या दोन्ही वेगळा निजनिर्वाहो तो नादू पहाहो अनुहत. अनुहताचा सोलीव शब्द. परपरतीरी पराख्यनादू ज्याचा योगियासी सदा छंदू, बोली अनुवाद नव्हे त्याचा. ज्या नादाची सुख गोडी सदाशिवूची जाणे फुडी. तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराजांना अनेक प्रकारचे अनाहत ध्वनी ऐकू येत. त्या अनाहत ध्वनीच्या श्रवणानं ते बाह्य जग विसरत, देहभान विसरत. महाराज म्हणतात, अनुहाती गुंतला नेणे बाह्यरंग, वृत्ती येता मग बळ लागे. मदे माते तया नाही देहभाव, आपुले अवयव आवरिता. नामदेव महाराज म्हणतात, नामदेवांना सहस्रदलातून अनुहत ध्वनी ऐकू येतो. त्या अनुसंधानात नामस्मरण करता पातकांचा नाश होतो, असं नामदेव महाराज म्हणतात. सहस्रदळामधून अनुहात ध्वनी उठी, नामाचे निगजरे पातके रिघाली कपाटी. जनाबाई म्हणतात, संत जनाबाईंच्या कानी सतत होणाऱ्या अनाहताच्या घंटानादानं त्या विस्मयित होतात. अनुहात घंटा श्रवणी ऐकूनी विस्मय जाहाली जनी. गोरक्षनाथ म्हणतात, गोरक्षनाथ टाळ, मृदंग, बासरी अशा सर्व वाद्यांचे ध्वनी अनाहत नादाच्या स्वरूपात ऐकतात.
आणि स्वामी स्वरूपानंद म्हणतात, चिवचिव गाते चिमणी छे छे माझा प्यारे राम, टिटीव टिटीव टिव टिटवी छेरे माझा आत्माराम, भू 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 भुंकते श्वानते छे छे प्यारे राम, डराव डराव बेडूक ओरडे छे रे आत्माराम. इतर नाथ संप्रदायी सत्पुरुषांच्या अभंगातून आणि पारमार्थिक वाङ्मयातून सोहम साधनेमुळं त्यांना झालेलं प्रकाशदर्शन आणि नादश्रवण वा तशा तऱ्हेचे आलेले अनुभव मोठ्या प्रमाणात एकत्र करून अभ्यासण्यासारखे आहेत. मार्गदर्शनपर असे काही मोठ्या सत्पुरुषांचे अनुभव आपण आत्ताच ऐकले. मीराबाई, कबीर आदी इतर प्रांतातील साक्षात्कारी संत, कवी आणि कवयित्रींच्या काव्यातून सुद्धा अशा प्रकारचे प्रकाशदर्शन आणि नादश्रवणादी अनुभव आहेत. हे अनुभव सर्वसामान्यदृष्ट्या पाहिले तर एका स्वरूपाचे असेच आहेत. औट हात चर्मदेह बांधवडी, त्रिगुणाची घडी नुगवेरया, सो करिता धाया काय करील माया, श्री गुरुच्या पाया विरुळा जाणे. सोहंकरा सोहंकरा हरिपोकारा, वायाच मायेचा वारा भरू नका. सत्व रजतम यांनी निर्माण झालेला हा चर्मदेह याच्या तावडीत सापडलेल्या जीवास बाहेर निघता येत नाही. खूप प्रयत्न केला तरी ही माया तरणं कठीण. श्री गुरुच्या चरणांची सेवा करणाऱ्या एखाद्याला हे शक्य होतं, पण हे जाणणारा विरळाच. सोहम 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 असा सारखा अभ्यास करा. तो परमात्मा मी आहे हाच ध्यास घ्या. हरिनामाचा पाठ करा. उगाच मायेच्या वाऱ्यात गुरफटून जाऊ नका. सोहम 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 नाद करणारी ज्ञानेशांची टिपरी, भवाब्धी सागरी मांडिली टिपरी परी अनुहात वाजे गजरुवो. ताळक छंदे उमटती पदवरी टिपरे टिपरी वाजेवो, घाई गोपाळ घाई घुळुघुळू पायी नादू वाजेवो. ताळक छंदे वेगू आल्हादे टिपरी नादे वाजती हो, सांडूनी ओहम धरिले सोहम तयासी टिपरे साधिली वो. औट हात भूमिका नीट तालछंदे टिपरी धरी वो, विरुळा जाणे एथीचे खुणे टिपरे वाजे शिरी वो. एकट संगे टिपरे वेगे ध्वनी गगनी गाजेवो, बाप रखुमा देवी वरू टिपरी गाजती घाई जाली टिपरिया जोगी वो.
भवाब्धीच्या सागरात टिपरीचा खेळ सुरू असून तिच्यावर अनुहत ध्वनीचा गजर होतो. टिपरीवर टिपरी पडून तालछंदाचा नाद गुंगतो आहे. टिपरीच्या घाईत सारे गोपाळ हरिनामाच्या उच्चारात गर्क झाले आहेत. घुळूघुळू नाद होत आहे. तालछंदाच्या आल्हादात टिपरीचा नाद वाढतो. अहमच्या ऐवजी सोहमचा नाद निघत आहे. अशाच वेळी टिपरीचा खेळ साधतो. 3.5 हाताच्या देहात आत्ताच सांगितल्याप्रमाणे टिपरी तालात धरा. ही आत्मज्ञानात्मक टिपरी वाजवणारा, खूण ओळखणारा विरळाच. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, टिपरीच्या खेळांची घाई झाली आहे. सोहमच्या नादात फक्त लोक आनंदी आहेत. रखुमाईचा पती बाप विठ्ठल हा खेळ पाहत आहे. सोहम भावे सो करी, कोहम भावे हो करी, पाहे दुरीच्या दुरी एकतत्वी. मी कोण आहे या चिंतनाबरोबरच मी परमात्माच आहे अशा वृत्तीनं त्या एकतत्वरूपी परमात्म्याकडे पहा. साधन विधान पूजा अनुष्ठान नित्यता कीर्तन सोहम भावे. संसारातील माया तरून जाण्याचं साधन म्हणजे श्रीहरीच्या पूजेचं अनुष्ठान, नित्य नामस्मरण, भगवंताचं कीर्तन आणि सोहम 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 असा सारखा जप करणं. ज्ञानदेवी सोहम मंत्राचे आवर्तन मदमत्सर भान विराले देही. माऊली म्हणते, या सोहम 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 अशा अखंड केलेल्या जपामुळं षड्रिपूंची माझ्या देहातून हकालपट्टी झाली आहे. तुझे निसंगे नाडले बहु, जन्म भोगिता नित्य कोहू, पूर्ण विसरले ओम हुम सोहुम, येणे जन्म बहुतासी जाले. अरे मना, तुझ्या संगतीनं अनंत जीव नाडले आहेत, संकटात पडले आहेत. अनंत जन्म फेरे करून सुद्धा आपण स्वतःच ओंकार रूप आहोत हे ते विसरलेत. अहम सोहम दोन्ही शोधिता मार्ग, लाधला निजांग आत्मरूपी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सोहम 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 अशा धारणेच्या जपानं मी मार्ग आक्रमिला आणि ह्या मार्गातच परमात्म्याचा शोध मला माझ्या आत्मरूपात लागला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.